तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची आणि संक्रांतीची सर्वप्रथम तर सर्व बहिणींना, माता बहिणींना, जेवढे पण आपले सबस्क्रायबर असतील आणि जे पण व्हिडिओ पाहत आहे अशा सर्व या ठिकाणी माता बहिणी असतील, भाऊ असतील, दादा असतील, तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, लाडक्या बहीण योजनेची जी काही खुशखबर आलेली आहे तर ती या मुद्द्यानेच आणि या हेतूनेच आलेली की तुमची संक्रांत गोड होण्यासाठी लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आलेली आहे. तर बघा, तमाम बहिणींना आता संक्रांतीचे 2100 रुपये बँक खात्यात जमा आणि महत्त्वाचं म्हणजे स्कूटर आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मोबाईल आणि महत्त्वाचं म्हणजे 2 गिफ्ट देण्यासंदर्भात देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर बघा, सगळ्या बहिणींसाठी खुशखबर आहे. 2100 रुपये कोणाच्या बँक खात्यात कधी जमा करण्यात आलेले आहेत आणि कोणाला आता ते भेटतील आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे होतं की 2 गिफ्ट तुम्हाला काय भेटणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी दुसरं हे होतं की फोन आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी स्कूटर. तर बघा, फोन आणि स्कूटर कोणाला भेटणार आहे सर्व काही या व्हिडिओमध्ये या ठिकाणी क्लिअर करण्यात आलेले आहे, माहिती देण्यात आलेली आहे आणि कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप करण्यात आलेली आहे आणि कोणाला 2100 रुपये आलेले आहेत आणि कोणाला येणार आहेत. रात्री 12 वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यात 2100 रुपये डिपॉझिट होतील, तुम्हाला 2 गिफ्ट मिळतील. आता लाखो बहिणी खुश झालेल्या आहेत या निर्णयापासून शासनाच्या. तर महत्त्वाचं म्हणजे काय काय निर्णय झाले, काय अपडेटी समोर आल्या, सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पुढे देणार आहे. त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचवा, व्हिडिओला पोचवा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सर्वांना रिक्वेस्ट आहे, लाडक्या बहिणी संदर्भात समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, मी तुम्हाला आतापर्यंत अनेक वेळा बोललेलो होतो आणि त्या दृष्टीनेच त्यामुळेच महत्त्वाचा जो काही निर्णय, तर तुम्ही ज्या पद्धतीने देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवडून दिलेला आहे ते आपले मुख्यमंत्री आहे आणि त्यांनीच लाडक्या बहिणींसाठी हा निर्णय घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही आहे व ज्या बहिणींना आतापर्यंत रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता बँक खात्यामध्ये 12 वाजता किती पैसे डिपॉझिट होणार आहेत, संक्रांतीची खुशखबर काय आलेली आहे ते मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप अपडेट देतो. तर बघा, सर्वप्रथम महिलांना आता बघा, मी तुम्हाला बोललो होतो की तुमचं आधार लिंकिंग तुम्हाला करणं गरजेचं आहे. आधार लिंकिंग असेल तर तुम्हाला पैसे भेटतील, अदरवाईज म्हणजेच अन्यथा पैसे तुम्हाला भेटणार नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मुद्दा क्रमांक 2, आता बघा कोणकोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर बघा, ज्या बहिणींनी आधार लिंकिंग केलेले आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, फॉर्म अप्रुव्हल आहे आणि ज्यांना आतापर्यंत रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत आणि ज्यांना आतापर्यंत काहीच मिळालेले नाही आहे, तर अशा बहिणींचं या ठिकाणी अकाउंट चेक झालेलं आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं शासनाने काय केलेलं आहे, ज्यांचं या ठिकाणी शासनाने रेग्युलर या ठिकाणी पैसे पाठवलेले, ज्यांचं अकाउंट योग्य आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व जी काही या ठिकाणी अकाउंटची स्थिती ती ओके आहे, अशा बहिणींच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी 12 वाजता आणि बाकीच्या बहिणींच्या आताच खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले. संक्रांतीची ही खुशखबर होती. तर हीच संक्रांतीची खुशखबर होती. तुमची संक्रांत आता गोड करण्यात आलेली आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनीच डायरेक्टली क्लिअर केलेलं आहे की आज 12 वाजता सर्व लाडक्या बहिणींच्या तमाम, आता बघा ही ऑफिशियल अपडेट आहे. आता बघा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बोललेलं जे काही आहे तर ते या ठिकाणी पूर्णपणे योग्य आणि बरोबर आहे. तर आज 12 वाजता ज्या पण लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांना अगोदर हप्ते भेटलेले असतील किंवा नसतील आणि ज्यांना भेटलेले आणि ज्यांचं या ठिकाणी जानेवारी डिसेंबर असे अनेक हप्ते बाकी आहेत, अशा सर्व बहिणींच्या खात्यात आज 12 वाजता संक्रांतीची या ठिकाणी खुशखबर आहे की पैसे 2100 रुपये जमा केले जाणार आहेत आणि जमा होणार आहेत, पैसे पाठवण्यात आलेले आहेत, पैसे क्रेडिट करण्यात येणार आहेत आणि क्रेडिट होतील 12 वाजेला. आता महत्त्वाचं म्हणजे सर्व बहिणींसाठी ही खुशखबर आहे. आता कोणकोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये, आता महत्त्वाचा हा मुद्दा होता की कोणकोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात आले आहेत आणि तुमचा जिल्हा याच्यामध्ये तुम्हाला पाहायचा आहे की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहे, तुमच्या जिल्ह्यात पैसे पाठवण्यात आले आहे का किंवा नाही, ते तुम्हाला याच्यामधून कळणार आहे कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये. तर पैसे या ठिकाणी जिल्ह्यांचं नावसुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा अकोला झालं, त्याच्यानंतर नगर झालं, बघा अकोला जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी नाशिक, अशा अनेक जे काही 12 जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. ते 12 वाजता खात्यामध्ये क्रेडिट होतील. तुम्हाला SMS येईल की तुमच्या खात्यात एवढे पैसे डिपॉझिट करण्यात आलेले, क्रेडिट करण्यात आलेले. मग तुम्ही लगेच चेक करू शकतात आणि तुम्हाला ते पैसे बँक खात्यामध्ये आलेले असतील, मग ते तुम्ही काढू पण शकता. आता महत्त्वाचं म्हणजे हे होतं की बहिणींनो, तुम्हाला मी हे सांगणार होतो की तुमचा अकाउंटची जी काही स्थिती ती अगोदर ओके पाहिजे. मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये 2 वेळेस बोललो. महत्त्वाचं म्हणजे लाखो बहिणी या गोष्टीपासून, या अपडेटपासून खुश आहेत. आता तुम्हाला नेमके पैसे किती भेटणार आहेत ते पण तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आता बघा, ज्या बहिणींना अगोदर पैसे कंटिन्यू भेटलेले आहेत त्या बहिणींना 2100 रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींना डिसेंबरचे पैसे भेटलेले नाही आहे, काही बहिणींना या ठिकाणी नोव्हेंबरचे सुद्धा पैसे भेटलेले नाही आहे. मग अशा बहिणींना नोव्हेंबरचे 1500, त्याच्यानंतर डिसेंबरचे या ठिकाणी 1500 आणि या महिन्याचे 2100 असे टोटली 5100 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये 12 वाजता क्रेडिट होणार आहेत. हे सर्व तुम्हाला कळायला पाहिजेत, लक्षात यायला पाहिजेत. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही आहे तर त्यांना जे काही रेग्युलर मागच्या वेळेस 6 हप्ते तुम्हाला भेटलेले आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो आहे आणि आता पण बोलतो, आतापर्यंत डिसेंबरचा धरून तुम्हाला या ठिकाणी 6 हप्त्यांचे पैसे तुमच्या खात्यात क्रेडिट झालेले आहे 9000 रुपये. आणि महत्त्वाचं म्हणजे जानेवारी 2025चा जो काही हप्ता आहे तो 2100 रुपयाचा असणार आहे. मग असे टोटली तुम्हाला किती पैसे भेटतील या ठिकाणी 9 आणि हे तुम्हाला 2100 रुपये म्हणजे 9000 आणि 2100 रुपये किती होत आहेत तर 1100 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये टोटली डिपॉझिट होणार आहेत, क्रेडिट होणार आहेत 12 वाजता. तर हीच महत्त्वाची खुशखबर होती, हाच निर्णय होता. 12 जिल्हे तुमची जर प्रोसेस ओके असेल, सर्व काही स्थिती चांगली असेल, अप्रुव्हल असेल, त्याच्यानंतर रेग्युलर हप्ते आलेले असतील, फॉर्म ओके असेल, आधार लिंकिंग असेल तर आज 12 वाजता तुमच्या खात्यात पैसे डिपॉझिट होतील. संक्रांतची खुशखबर आहे. ज्यांचे अगोदरचे हप्ते भेटलेले नाही आहे त्यांना मी बोललो किती भेटतील आणि कंटिन्यू रेग्युलरली 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला भेटेल. आणि जिल्हे पण मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहे, तुम्हाला अगोदर किती पैसे भेटले, तुमचं आधार लिंकिंग आहे किंवा नाही ते सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे 12 वाजता डेफिनेटली बँक खातं चेक करा. तर आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे, लाखो बहिणी खुश झालेले आहेत. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. आणि या ठिकाणी या व्हिडिओमध्ये एवढंच, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.